तर भावांनो, आम्ही तिघ जण बिल्डिंग पाशी जाता जाता आम्हाला असं काही सेटअप दिसला की आम्ही सगळे चकित झालो. भंपत तर लई खुंबळला आणि नाचायला लागला.
हम्म, संध्याकाळ कधी होती मी त्याची वाट बघायला लागलोय.
मग भंपतला म्हणलं, संध्याकाळ व्हायला तर वेळ आहे, आपण या फावल्या वेळात व्हिडिओ काढून घेऊ. मग निघलो वळवळ मी आणि भंपत डायरेक्ट बॅडमिंटनला. मग बॅडमिंटनला गेल्यानंतर तिथं आम्हाला आमचे मामाश्री भेटले. मग त्यांनी आम्हाला स्टोरी सांगितली की व्हिडिओ कसा बनवायचा आहे. मग काय, लागलो आम्ही ऍक्टिंग करायला. मग स्क्रिप्टच्या शेवटी भंपतला खूप मारायचा होता, मग आम्ही त्याला खूप मारला. वळवळनी तर त्याला खरोखरच चापट दिली. मग तवा भंपत चिडला आणि त्याच्या रागाचा बाण तुटला आणि म्हणला,
हम्म, ही चापट मला लई जोरात लागली. सांगा लवकर, हाणणार हात कुणाचा होता सांगा पटपट. माझं टेम्पर हलायच्या आधी लवकर सांगा, कोण होतं कोण होतं कोण होतं?
तर भावांनो, वातावरण तर लईच पेटलं होतं. त्यात मी चालाकी दाखवली आणि मग भंपतला कसं तरी आवरून शांत केला. भंपतचा राग शांतच होत नव्हता. अखेर शेवटी त्याच्या तोंडातनं शब्दच निघाला.
हम्म, मला मरणाची भूक लागली, उन्हात तानाचं तुम्ही मला तळवाय लागला, मला नुसतं पिडवता.
भंपतला म्हणलं, ठीक आहे भंपत, चला आपण एका ठिकाणी जाऊ. मग वळवळनी बी काढली गाडी आणि मग निघलो आम्ही आपल्या मन्नीबाईच्या डोसा सेंटरला. मग पोचलो आम्ही डोसा सेंटरला. भंपत भुकेने खूपच व्याकुळ झाला होता. मग काय, ऑर्डर थोडी लेट होत होती तर भंपत लई चिडचिड करायला लागला. शेवटी आमच्या टेबलला डोसा आलाच. मग काय, आम्ही मस्तपैकी डोस्याचा आस्वाद घेतला. भंपत आणि वळवळ डोसा खाण्यात मग्न होते. मग काय, त्यावेळेस मी काढला मोबाईल आणि गेलो माझ्या.